नमस्कार मित्रांनो, शासनाकडून मिळणारे कोणतेही अनुदान असो, मग ते अतिवृष्टी अनुदान, रेशनचे पैसे, पीक विमा किंवा इतर कोणत्याही सरकारी योजनेचे अनुदान असो, ते कोणत्या बँक खात्यात जमा झाले आहे आणि ते ऑनलाईन कसे तपासावे याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमचे आधार कार्ड कोणत्या बँक खात्याशी जोडलेले आहे ते तपासा. सरकारी अनुदान थेट तुमच्या बँक खात्यात जमा होण्यासाठी तुमचे आधार कार्ड बँकेशी जोडलेले असणे अत्यंत आवश्यक आहे. आपले आधार कोणत्या बँक खात्याशी लिंक आहे हे तपासण्यासाठी पुढील प्रक्रिया वापरा. सर्वात आधी NPCI पोर्टलवर जा. तिथे तुम्हाला कंझ्युमर या पर्यायावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर भारत आधार सीडिंग स्टेटस निवडा. पुढील पानावर अकाउंट डिटेल्सवर क्लिक करा. तिथे तुमचा आधार नंबर किंवा कॅप्चा कोड टाका. तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल. तो OTP टाकून तुम्ही तुमचे आधार कार्ड कोणत्या बँक खात्याला लिंक आहे याची माहिती मिळवू शकता. तुमच्या खात्यात अनुदान जमा झाले का हे असे तपासा. एकदा तुम्हाला तुमचे आधार कोणत्या बँक खात्याशी जोडलेले आहे हे समजले की आता आपण आपल्या खात्यात अनुदान जमा झाले आहे की नाही हे कसे तपासायचे हे पाहूया. यासाठी पुढील काही सोप्या स्टेप्स आहेत. तुम्ही PFMS public financially management system या पोर्टलवर जा. तिथे तुम्हाला नो your payment या पर्यायावर क्लिक करायचे आहे. तुमच्या बँकेचे नाव निवडा. तुमचा अकाउंट नंबर 2 वेळा टाका आणि कॅप्चा कोड भरा. तुमचा मोबाईल नंबरवर आलेला OTP टाकून तुम्ही तुमच्या पेमेंटचे स्टेटस तपासू शकता. यामध्ये तुम्हाला रेशनचे पैसे, पीक विम्याची रक्कम आणि इतर जमा झालेल्या अनुदानाची माहिती तारीख आणि रकमेसह सविस्तर पाहता येईल. या सोप्या ऑनलाईन पद्धतीमुळे नागरिक त्यांच्या खात्यात जमा झालेले किंवा जमा होणारे अनुदान सहजपणे तपासू शकतात. तुम्हाला या माहितीचा उपयोग झाला का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.